हॅलो नमस्कार. तर मी गावाकडून शेंगा आणल्या होत्या तुरीच्या. आता मस्त तुरीचा सीझन सुरू झालेला आहे शेंगाचा आणि आमच्याकडे याची भाजी चटणी सगळ्यांना खूप आवडते. माझ्या आईकडे तर याची दररोज भाजी असते. म्हणजे या दिवसामध्ये त्यांना जर तुरीच्या शेंगा आल्या तर त्यांना भाजीचं अजिबात असं टेन्शन नसतं. तर मी सुद्धा आणल्या होत्या आणि मलासुद्धा आणि सगळ्यांना आमच्या घरामध्ये ही भाजी आणि चटणी खूप आवडते. तर मी इथे जास्त तिखट मिरच्या नव्हत्या, कमी तिखटच होत्या कारण त्या संपलेल्या होत्या. तर त्या मिरच्या घेतल्या चार पाच, त्या आधी भाजून घेतल्या आणि त्यानंतर मग हे जे दाणे केले होते तुरीचे ते त्याच्यामध्ये भाजून घेतले. लसूण जास्त या भाजीला काहीच असं लागत नाही, फक्त लसूण मिरच्या, हवं तर कोथिंबीर आणि एवढंच लागतं. ते बाजूला थंड करायला ठेवून दिलं आणि तवा गरम होताच तर म्हटलं पोळ्या करून घ्याव्या. आणि चटणी जर करायची असेल तर चटणीसाठी कांदा मात्र आवर्जून टाकायचा, कारण कांद्याने इतकी छान टेस्ट येते त्याला. मला त्याची टेस्ट खूप आवडते त्या चटणीमध्ये कांद्याची. त्यानंतर मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मी भांड्यांची काही खरेदी केली होती बहिणीकडे गेल्यावर, तर तेच हे मी भांडे आणलेले, हे मोठे ताट आणलेले आणि मला खूप दिवसापासून असे प्लेन असे छान असे ताट घ्यायचे होते आणि माझ्याकडे असे एकसारखे सहा ताटसुद्धा नव्हते, त्यामुळे मला बऱ्याच दिवसापासून घ्यायचे होते. आणि त्याच्यासोबतच मी ग्लाससुद्धा घेतलेले आहे. आणि मला प्लेन वस्तू खूप आवडतात, ज्यावरती असे रेषा ठसे किंवा डिझाईन असते ते आवडत नाही. त्यामुळे मला मी थोडं थांबून आणि मला जिथे आवडेल त्याच ठिकाणी मला ते घ्यायचे होते. तर मी हे ताट सहा आणि एकदम प्लेन असे सहा ग्लास, माझ्याकडे पहिले जे ग्लास आहेत ते सुद्धा सहाच आहे आणि त्याच्यावरती रेषा आहे. आणि हे जे पातेलं आहे मला घ्यायचं नव्हतं, पण ते इतकं छान आणि क्यूट दिसत होतं त्यामुळे घेतलं.